अबोला. एका छताखाली राहून हा अबोला का? एका छताखाली राहून हा अबोला का? मी इथे, तू तिथे, असा दुरावा का? किती छळतो मला तुझा हा अबोला, किती छळतो मला तुझा हा अबोला. राग येतो कसा हेही कळेना. रागावलास की एकटा एकटा राहतो, रागावलास की एकटा एकटा राहतो. माझं काय चुकलं तेही मनात ठेवतो. स्वतः चुकतो नि स्वतःच रुसतो, स्वतः चुकतो नि स्वतःच रुसतो. माझ्या मनाचा विचार करायला कसा विसरतोस? तुझ्या अबोल्याने माझं हसू हरवतं, तुझ्या अबोल्याने माझं हसू हरवतं. तुझ्या मौनाचा आवाज हृदय फाडून टाकतं. तुझं रुसणं डोंगरासारखं जड वाटतं. तुझ्या अशा वागण्यात माझं अवघं जग कोसळतं. चूक तुझी असते, शिक्षा मात्र मला मिळते. चूक तुझी असते, शिक्षा मात्र मला मिळते. माझ्याशी अबोला धरून तू कसला सूड उगवतोस? तुझ्या मौनाच्या काट्यांनी मनही रक्ताळतं, तुझ्या मौनाच्या काट्यांनी मनही रक्ताळतं. तुझं रागावणं एक न उलगडणारं कोडं वाटतं. अबोल्याच्या या अंधारात थोडासा उजेड हवा, अबोल्याच्या या अंधारात थोडासा उजेड हवा. रागाचा अर्थ उलगडणारा संवादाचा क्षण हवा. दोघंही रुसतो तरी नातं एकच असतं, दोघंही रुसतो तरी नातं एकच असतं. संवाद नसला की मन अधिकच तुटतं. प्रेमाची भाषा शिकण्यास का वेळ लागतो? प्रेमाची भाषा शिकण्यास का वेळ लागतो? अबोल्याचा वसा इतक्या सहज का उचलतो? चूक कुणाचीही असो, सोबत रस्ता काढू. चूक कुणाचीही असो, सोबत रस्ता काढू. अबोल्याच्या या वाळवंटात पुन्हा प्रेमाची फुलं उगवू, पुन्हा प्रेमाची फुलं उगवू.